To you. Happy birthday to you. फटाके फटाके फटाक. So hey guys, good morning. कशात तुम्ही? I hope तुम्ही मजेत असून. स्वागत आहे आपल्या aagrikoli family व्लॉग्सवर. तर गाईज, जस्ट मी आता उठलोय, तर आता कुठं जाऊ हीच प्लॅनिंग चालू आहे, पण सध्या समजत नाही कुठं जायचं का नाही जायचं आहे. कारण पॉईंट असा आहे, सगळी गेल्या कामाला, मी एकटाच मोकाट आहे आणि माझ्यासोबत कोण येणार आहे? कोणीच नाही. तरी बघू त्याला आत्ता ब्लॉग, आज एवढे दिवस घरात जास्त ब्लॉग बनवला नाही ना, म्हणजे घरातल्या घरातच ब्लॉग असतात ना आपलं, तो इश्यूच नाही, कारण की डेली ब्लॉग तसंच असतात. का बाहेर गेलो तर बाहेरचं दाखवतो, पण आजचं काहीतरी नवीन नवीन युनिक काहीतरी हाणायला बघतो मी. म्हणजे काय तुम्हाला सांगू, तुम्हाला सांगून फायदा नाही, लगेच सांगला तर तुम्ही कसं काय मजा नाही राहणार नाही, त्याच्यामुळे लगेच नाही सांगत. जरा वेळानं सांगेन तुम्हाला नक्की काय करणार आहे आणि काय नाही. मग ते जरा तुम्ही वेट करा आणि मग जरा वेळात मग बघू आपण काय करायचं आणि काय नाही ते. चला तर भेटूया जरा वेळात. आणि मी पण जरा कामाने बाहेर चाललो जरा, मग तोपर्यंत शॉप बी उघडतो, शॉप उघडून देतो यांना आणि मग मी जातो बाहेर. तिकडे गेल्यावर मी व्हिडिओ घेतो मी जाता, आता टेन्शन नका घेऊ. चला आता जाऊया. तर की दुकान बिकान उघडले मी आणि आता जरा शुभाला मस्त बसायला बोलवतो, कारण की मी जास्त बसत नाही, तर त्यासाठी शुभाला बसायला बनवतो, बस बोलवतो आणि मग मी घरी जातो जरा जेवायला, कारण की मी चहा पिले, म्हणजे जेवायला नाही म्हणजे काहीतरी खाता, कारण की जायला तर लागेल आपल्याला, नाही तर मग काय इथं बसून काय करणार आहेत. आणि वैताग पण आला नाही. आज आईचा बर्थडे आहे, तर आई तुला वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर चला आता आपण जाणार आहोत थोड्या वेळात आईच्या बर्थडेलाही, पण त्यावर तुम्ही वाट बघा, आपण जाऊया ना. आईच्या बर्थडेला आपण प्रँक केक नाही नेऊ शकत, आपण असाच केक नेऊया आणि बघूया आता कुठेतरी जायचं आहे बाहेर. चलो जाते अभी, थोडी देर में निकलते, पण पहिले घरी जाऊया, जेवण बिवण करूया दुपारचं, आणि आपल्याला रात्री जायचं ना, मग अजून खूप टाईम आहे आपल्याला जायला. चला बघूया तेवढ्या वेळात काय होतो आणि काय नाही ते. मस्त शॉप बी उघडून मी आता आलो मस्त की जेवायला. आणि जेवायला तिथे खिचडा बनलोय, आपला खिचडा खायला लागेल, कारण की 31च्या पहिल्या दिवशी पण आपण खिचडा खाल्ला. ह्यो पहिला वर्ष आला का आपण नॉनव्हेज नाही खाता, व्हेज खाले. काय खाले? छोड नाही, तेव्हा कुठं घरी खाता मी मटण, मला माहिती हा ना. कुठे उंदरे कुठे चालले?
नाही यार, वरती जात होते, वरती जात होते चादर ठेवायला.
हा. मला शोधायला आलती युट्यूबरला.
तुला ना.
मोबाईल बिबाईल घेऊन येत असा सेल्फी बी काढायला. तुला तर काय आता मस्त की पहिले जेवण करूया आणि जेवण करून चाललो भेटू. मस्त की चाललोय आईच्या बर्थडेला. बर्थडेला अजीब वळतं म्हणजे तो बर्थडे. चला आपण चाललोय आईच्या बर्थडेला, शॉर्ट फॉर्म मध्ये बोला बर्थडेला चाललोय आता आपण. यो भाई फॉर्मा घालून कुठे लाग पोरबीर बघायला आले का मला तर माहीत काय माहीत.
दाखव ना भाऊ.
आपण ब्रँड आहो भाई.
हा, मग आपण
हे शूज का म्हणतात माहिती तुला?
मामाचे का?
वैशालीच्या.
हा, वैष्णोताईच्या लग्नाचा शूज होते अजून आत. वैष्णोताईच्या लग्नाचा आत? हा, वैष्णोताईच्या लग्नाचा शूज आत बघा अजून आत ते तसं तसं घातले, म्हणजे घालत नाही आता मी ठेवतो ते, त्यानंतर कामं येतील कवतरी घालायला. वेल्वेट आहेत ना ते आता घालून कुठं चालले तर आपण आता बड्डेला चालल्या का लग्नाला चालल्या काय रे शुभम, बरं का नाही? आता मग बड्डेला चालल्या, मग बड्डेच्या मग चला लवकर लवकर जाऊया इथल्या बड्डेला, कारण तिकडे गेल्या भेटूया, कारण की आता पब्लिक आपल्याला लय पिसरले, कारण की सगळे निघले, आपणही निघायचं बाकी आहे. हे आपणच घालू.
आता नाही.
अरे घाल, काही नाही होत.
जाम घाण दिसतात.
अरे घाल, मला माहिती आहे घाण दिसतं. चला तर काय आता घरातून निघूया, कारण पप्पा गेले पुढं, मम्मी पण गेले पुढं, आम्ही दोघंच बाकी आहे. मग आता फटाफट निघूया. आणि चला तर काय जस्ट केक शॉपला पोहोचलो मस्तपैकी. भाई सगळे बसले, पण केक सांगितले काय आहे का काय सांगत नाही. आणि केक पण बनवले तेव्हा मी विचार करता फ्रूट खा कसा बोलता.
काय करणार? हा केक रेडी आहे.
मी तुला बोलतो घेऊन जा म्हणून, तू घेऊन जात नाही, काय बोलणार आता मी सांग.
कुठला फ्लेवर आहे?
मिक्स फ्रूट है.
चला फिर लेला नाम लिखना, उस पे क्या नाम लिखने का?
नाम लिखा हुआ है, देखना.
ए पॅक कर, चल जाऊ दे.
चश्मा पहना गया क्या?
करना पॅक. आजी बाय, आजी बाय.
जाऊ दे, जाऊ दे. एक तर जाम वर्षात आलाय तो, जाम वर्षात आलाय आज.
काय काय? अहो त्या दिवशी येऊन गेलो केक घेऊन
जाम वर्षानं आलाय.
अरे जा रे तू.
गेलो तर केकला इज्जत पण नाही दिली, तर चला फेकला केक.
हे बघ,
चला करना पॅक फटाफट.
दे रहा ना बाबा.
तू बुमरा जैसा केस कर ना, आपला मलिंगा जैसा केस कर बाल.
नहीं रे, वो अभी क्या बन गया था, कटप्पा बन गया था.
मलिंगा.
ये मलिंगा जैसा केस कर.
कटप्पा.
तेरे को ला के दूं क्या मैं उधर से ला के दूं क्या?
ये क्या लगे?
ये वो क्या तर त्याने त्याचा केक पॅक कर फटाफट. चला तर काय आता केक घेऊया आणि डायरेक्ट जाऊया बाहेर. तर काय आता जस्ट म्हणजे सगळे आले आमचे आणि आता एंट्री घेणार होतो, पण इथे रिंगा उडवलेल्या आणि प्लॅनिंग केली चिल्लर उडवायची पोरांच्या अंगावर, तर राहून दे, मी तिथल्याच हे करतो बाई.
चिल्लर का भिकारी आहेस का तू?
ए नाच केला असता रे बाबा मी. चिल्लर म्हणजे तुमच्या प्रत्येकाच्या अंगावर बाई, इथे उभं राहिला असतो, एक तर डॉलर असतो, एक तर डॉलर. ए फटाक, ए फटाक, ए फटाक. काय कशाला आल्या अबो?
चला चला.
काय बसल्यानंतर आपण विचार करूया काय करायचं का नाही. इथे खडे आणून ठेवले काय आवरी इज्जत दिली, आवरी इज्जत तुला कुठे देता का?
Welcome sir बोलते इथे द्यायला लागेल.
तुला इज्जत देता ना आवरी? मामा बोलतो welcome sir बोलली, बोलतो इथं यायला लागेल, बोलतो लय इज्जत दिली.
Welcome sir बोलले, मग रोज येत जा इथं.
इज्जत दिला नाही, इथं इज्जत देतील आपल्याला.
ना टेबल लावला ना मग.
मग काय बोलता? Welcome sir बोलली, बोलतो इथेच यायला लागेल. तुझा पोऱ्या मला ती welcome sir बोलली, बोलतो इथेच यायला लागेल बोलतो. आता आपण इथं देऊ ब्लॉगर होतो ना आम्ही, म्हणून ते आम्हाला असे ओळखला तिने आणि welcome sir बोलली. तो उज्ज्वल सर लय खुश झाले.
नाही, तू मागे होती, याच्या बरोबर मी होतो. चला तर काय, तर बघूया कुठं बसत तर कुठं नाही. मस्त की पोहोचलोय, आतमध्ये येऊन बसलोय, पण आम्हाला अजून खायला जायला लाईन लावावं लागते. अरे कुठे लाईन लावलेली का खायला लाईन?
फीड करते बाई, कुत्री सारखी करते.
हा ना, नवीन खोलले ना म्हणून गर्दी लय आहे. आता बघू, चला आतमध्ये जाऊया. आता आतमध्ये एंट्री घेतली, पण बसायला जागा इथे दिले, वेटिंग आहे, कारण की खूप म्हणजे खूप गर्दी आहे इथे. आणि गाणी बिणी तर भारी.
इकडे बघ, अख्खी मंडळी बसले.
मंडळी इकडे बसली आपली अख्खी. पण गाणी ऐकून मजा आली जरा. गाणी म्हणणार का वाजवला, रामाचा गाणी वाजवला भाई, दिल को छू लिया. आता जरा इथं वेट करूया आणि जराला भेटूया. चला तर काय, आता फायनली बसायला जागा भेटली कशी ना कशी. खूप भूक लागली आमच्या याला, सगळ्यांना भूक हा आपण सगळ्यांना भूक लागले.
मला तर पीठ लागले बाई, मला तर पीठ लागले.
आणि आता आम्ही बसलोय बारबी समुद्रात, बाजूला नदी वाहते, मास पाहिजे तर. अरे मास कुठे आहे?
हे काय आहे ना, मंगूर आहे, शिवरा आहे, काला मासा आहे, काटमारी आहे.
कुठला कुठला?
हिरवा मासा पण आहे बाई, हिरवा मासा.
शिवरा, काला मासा, काटमारी, लाल मासा, पापलेट, वाव, कोलबी, बोंबली.
सगळे चल बा उतार. बापा, काल मास, पापलेट सगळे आले इथं. पकडा का उतरू का? नाही, तिथं असंच नाही, नाही असंच असं उरला असतं का? पहिले उतरला असतो. चला तर काय, आता हे बाय ना, भूक लागली यांची तोंडा बघ कसे पडल्यान. आवडी भूक लागली का एवढी तोंडा पडल्यान, काय सांगत आता ना. अरे तर जीव चालले. स्नॅप काढायला बघू शकता किती स्नॅप काढेल त्याला त्याला माहित. चला तर आता बघूया. पहिले मस्त की आईचा केक बिक कापूया आपण आणि नंतर भेटूया. काय
हॅपी बर्थडे अमायरा.
हॅपी बर्थडे स्ट्रॉंग टाकलाय मी. मामी टाकत होता, आई टाकत होता, सॉरी. अम्मा हा वाय ना टाका, काढा तो, काढ रे अम्मा होल मग. चला तर काय, आता राहून दे, काय केले ते करू दे. आता आपण पण मस्त की चेंज करूया आणि मस्त बर्थडे सेलिब्रेट करूया. काय आता मस्त की बर्थडे सेलिब्रेट करूया. याच्यावर लय पण तो केक जरासा स्लोपला चालले.
जरा वर्षाला
कापा आधी मस्त कापा. काही नाही, केक सगळं नाणी दाखवलं पाहिजे त्यांनी खायसाठी बघतात तो. घेताना ना कापा ना, आत घालायला जसं केक मध्ये
थांब ते माती सांगते, थांब ना.
थांबते.
लावायचं आहे का? अंकल लवकर लवकर लावणार दूर जरा. आई तोंडा पकडतो स्पार्कला बिरी घेतो पिता माणूस तो पकडून ठेव, लावतो आग तिकडे उडवतो डायरेक्ट.
आपल्याच येईल.
अबू ये
पार कर नको ना.
तो पसराला बघ.
ये, चला घे, कापा त्याला, कापा त्याला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear I, happy birthday to you. चला
ए चला चला, ए चला, केक केक केक.
चला केक भरा रे पटापट, चला रे पटापट.
झालं झालं.
बाबू इकडे बघ. ए चला ना, चला झालं ना केक कापून? चला ना करा, ऑर्डर बिर्डर दिली कॅन्सल करा.
अरे केक तर पहिले भरवा.
ए चला रा. इबे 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 हावरी बा. हा घे घे फोटो बिटो नाही गाडी. चला पटापट बरोबर. हा चला हॅपी बर्थडे उद्या. हे बा अरे सगळं आवरत कसं आलं ना आपल्या ह्याच्यात. इबे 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 इबे
अरे पायल थांब ना जरा.
काय ब्लॉग मध्ये येता ना आवरी तुम्ही. तुझा सगळं मोठा आवरा.
घे त्याला घे.
चालेल आपली तर सुधारणार का वाटते की बा. आता काय आता मस्त केक बी सेलिब्रेट करून झालेलं आहे. तर आता आपण पण खाऊया. ते काय आहे?
मग ये तुम्ही खावला का दोघी बी?
ए मीठ आहे. फोटो काढू थांबा काय फोटो बिटो नाही काढत, फोटो येत नाही. फोटो अरे अख्खे व्हिडिओ येईल ना बाबा.
हो ते झाली व्हिडिओ फोटो काढ.
हा चला पटापट. तर काय तर मस्त केक बिक आपला सेलिब्रेट करून झाला, आपला केक बिक कापून झाला. आता स्टार्टर आले, यांना अजून काहीच नाही आलं. एक आलं स्टार्टर, दोनच स्टार्टर आले. पण सुरुवात आम्हीच केली बघ. मोठा लागतोय आवरा आवरा. चम्मच बिम्मच आपल्याला पटत नाही बाई. तुम्हाला येईल नाही सगळं तुझा चम्मच आहे चम्मच. चला तर काय तर स्टार्टर तर आले, स्टार्टर आपला खाऊन झालेलं आहे. तर आता बघले जेवणाची वाट बघूया, कारण की मटणा डबका बघ खातो यो बाई.
पनीर आहे.
पनीर पीस आहे मार्केट गेली ना, त्याच्यामुळे मटणाचा डबका आता काय करू शकत नाही. चला तर खाऊया. आणि ते गाणे बिणी तर भारी वाजवतात आणि ढोलबिल वाजवतात. मग काय सांगू शकत नाही, मला लय भूक लागले. तर माझा जरा वेळ वेट करा, मी मस्त खातो आणि खाल्यानंतर भेटतो. तर काय स्टार्टर बिटर खाऊन झालंय. तर आता इथे सगळे बसले नाही तर कसली वाट बघता, चला घरात चला. जेवण आहे का? ते हाराला हाकल रे त्याला, हाकल त्याला, हाकल. अरे मोबाईल फेक
तो माणसा नाही का? माणसा नाही का तो माणसा?
जा जा. त्याला एक मिनिट काम सांगितलं, तिथे हॅपी बर्थडे आई टाक, त्यांनी काय टाकले बघ. तरी तर अक्कल पाहिजे ना तुला, करायचं का काय करायचं काय यार, सुधरायला पाहिजे ना तुम्ही. मला तर काय आता बघूया जेवायला काय काय मागवले, काय काय मागवले जेवायला, काय काय मागवले
जेवायला येईल ना व्हेज.
जेवायला, काय काय येईल ते तुम्हाला मी दाखवतो जरा वेळात, जरा वेळ वेट करा. मी माझ्या फॅमिलीला ओळखलं नसेल, यो आहे मामा, यो शुभम, यो उज्ज्वल, पप्पा, मामा, आर्या, तिकडं दीदी, पायल, भटपडले बघ त्याच्या हाताला, मावशी, मम्मी, आई, मामी, बाबू, बाबू ओय, ओट. त्याला दारू पाजायचे आता पोऱ्याने शिकणार मग कवा शिकल.
काय दारू तर आणायची आहे ना, व्हेज आहे का?
व्हेज आहे, व्हेज. यांना उपवास आहे म्हणून इथं आणल्या.
तुम्ही किती कुठलं तरी डाळ मुंडी ते आता सोयाबीनचं पीठ ते खायला आणले का इथं?
पनीर, पनीर, चीज पनीर. यांच्या बाई व्हेज खायचं आता.
जाऊन दे पायल स्टेटस. चला तर काय आता पहिले जेवण बिवण द्या, जेवण म्हणजे जेव्हा येईल तेव्हा आपण बघू. काय तुम्ही व्हिडिओ काढून आलो, 15 मिनिटं थांबलोय पण तो काय आणतच नाही आज.
अरे भूक लागली. अरे आणणार रे बाबा. अरे मरणाची भूक लागली इथे. 10 वाजता मी आता इथे 11 वाजायला जेवण येणे अजून.
बाई बसलो बघ असं मांडी घालून बसलो नाही घरा आले.
अरे पाणी बरं जायला समुद्राच्या किनारी आणून बसवले. हे लाटा पण केवढ्या मोठ्या मोठ्या.
मी हात धुवतो भाऊ पाणी, मी कुठं हात धुवत होता? बरोबर आहे.
जेवला इथं हात धुईन मी.
तुला जर टॉयलेट आली ना, टॉयलेट आली ना तर त्यासाठी ते पाणी लावलेलं जाऊ तोंडाला. तू पण इथे उभा राहिला सर काय नाही होणार. काय आता मस्त की जेवायला सर्व करतात. आता झालं इथं पनीर बिनीर आलंय.
मला 3 डबका ठेवला मी.
हे बघ तुझं तुझं जवळ होतं तेवढा मी दिलाय.
3 डबका नाही मला पाहिजे. सासूचं डोलं फुटेल माझ्या सासूचं डोलं फुटेल.
माझ्या नाद घेतला तर मारीन ना मी, माझ्या नाद घेतला मारीन. बाई, जेवणावरच्या भांडणं होतील आता इथं.
अरे या ते काहीतरी पडले थांब ना.
तो यो फेक, तो फेक. हे बघ अरे बाबा सांगा ना, पनीर सोडतो यो. पनीर नाही सोडत नाही.
माझा 2 डबका चोरलंच तुम्ही.
बा हात 1 2 3 4 हात. हा ना तुला लागलं मी घेईन ना तिथल्या.
त्या घे, त्या घे.
चला यार, मावशी रोटी द्यायच्या सर्व कर यार.
दोन त्या चार द्या भाऊजी.
बस
2 दिल्या तरी चालतील.
काय घेते परत, काय घेते बस. चला तर काय आता मस्त आहे की जेवायला दिलंय, सर्व केलंय.
मला पण घ्या अजून एक.
अजून काय आहे का? अजून काय पाहिजे का तुम्हाला मॅडम? मॅडम तुम्हाला, मॅडम तुम्हाला काय? अरे बा का तरी थांबशी करा. हे बघ इथं बी जोड.
चोरा कांदे
ये बा अरे अरे त्या आईला काय चालले, मांडी घालून बसले वरच्या.
कांदे चोरा. ए
झाला का तुमचा? काय आणू का अजून लॉलीपॉप? लॉलीपॉप कोणला? चला तर काय, चला काय सुरुवात करा, सुरुवात करा. ए सुरुवात करा ना. चला तर काय आता मस्त की जेवायला बिवायला सर्व करून झालेला आपला. आता डायरेक्ट जेवूया आणि जेवून झाल्यावर भेटूया. चला तर गाय ताणून जेवून झाला आमचा. प्लेट बघा, प्लेटीने एक दाणा नाही ठेवला. आईच्या गावात असं म्हणून खातं का नाही काही नाही हा का?
काय वागा
चला तर काय तर जेवण बिवण करून झाला आपला. आता काय बैल आहे रे ह्यो? निवल बैल आहे ना?
नीव काहीतरी करायला लागतंय.
काय
तो मोबाईल वाकरा लावले इकडं बाई.
नीव
पोटा कल लागत. चला तर काय झालं, जेवण बिवण झालं, सगळे निघतात, तर आपण पण निघूया आणि आता डायरेक्ट बाहेर गेला भेटूया. चला तर काय, आता मस्त की बाहेर निघलो, जेवण बिवण खाऊन बिवून पैसे खपले आपले आणि हे सगळे बसले. चला बाय बाय, चला bye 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 bye. ए टाटा टाटा. ए पैसे ठेवा का अजून पाहिजे का पैसे अजून? नको ना. चला नाही, चला जाऊया जरा घरी आणि घरी गेल्या भेटू. जस्ट मी घरी पोहोचलो मस्त पैकी. बघ दीदी काय नाही, बरोबर फोटो काढला मी माझी काय चुकी नाही, बरोबर केले. नको पैसे नको, पैसे नको, पैसे नको.
चाव्या कुठे आहेत पण?
चला तर गाय इथं तर मस्तपैकी झोप. ते तुला दिली चावी मी नाही. हा मी विसरलो चावी दिली का नाही घराची, नाही आता लॉक तोडा लागला असता. चला तर गाय आता मस्तपैकी झोपतो मी आणि खूप म्हणजे खूप झोप आली आणि पोटात कळ लागते का लागते त्यात समजत नाही आणि खाले पण मी लयच.
खाल्ले जाऊ मग.
त्यासाठी आता आजचा ब्लॉग मी इथंच थांबा, पहिले घरात घुसू द्या. तर चला आजचा ब्लॉग मी इथंच एंड करतो. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगला. हा ब्लॉग आवडला असेल नक्कीच लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला विसरू नका.
सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला bye, take care, good night.
Bye.